नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत दिवाळी स्पेशल पातळ पोह्यांचा चिवडा. आणि हा चिवडा कुरकुरीत कसा करायचा आणि जास्त दिवस असा कुरकुरीत खमंग कसा राहील या टिप्स मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. चला तर आता पाहूयात यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते. तर त्यासाठी मी इथे 1 किलो बारीक पोहे घेतलेले आहेत. हे असे पातळ पोहे जे असतात ते आपण इथे घेतलेले आहेत आणि हे चाळून घेतलेले आहेत, म्हणजे त्याची जी पावडर असते ती निघून जाते, म्हणजे मग आपला चिवड्यामध्ये ती येत नाही, नाहीतर मग त्या पोह्यांची जी पावडर असते ती चिवड्याच्या खाली राहून बसते. म्हणून आपल्याला हे पोहे जे आहेत ते चाळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता इथे असे पातळ असे पोहे घेतलेले आहेत. त्यानंतर 1 किलोच्या पातळ पोह्यांसाठी आपण इथे 200 ग्रॅम डाळे घेतलेले आहेत, 200 ग्रॅम सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि ते असं चकत्या करून असं घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर 40 ते 45 पानं घेतलेली आहेत, कढीपत्ताची पानं. 200 ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत. 100 ग्रॅम आपण इथे मिरच्या घेतलेल्या आहेत, साधारण 25 ते 30 मिरच्या आपण इथे घेतलेल्या आहेत बारीक अशा कट करून. कमी तिखट आणि तिखट दोन्ही मिक्स आहेत यामध्ये. त्यानंतर इथे मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, म्हणजेच मी इथे 2 टेबलस्पून घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. हळद घेतलेली आहे 2 टेबलस्पून. त्यानंतर इथे भाजलेला जिऱ्यांची पावडर म्हणजे जिरे पूड घेतलेली आहे 2 टेबलस्पून. 2 टेबलस्पून पिठी साखर घेतलेली आहे आणि 3 टेबलस्पून धनेपूड. तर सर्वात आधी आपल्याला हे जे पोहे आहेत हे भाजून घ्यायचे आहेत. चला तर आता आपण हे पोहे भाजायला घेऊ. तर इथे कढई जी आहे ती मी गरम करून घेतलेली आहे, मीडियम फ्लेमवरतीच गरम करून घ्यायची. आणि आता यामध्ये आपण असे पोहे टाकून घेऊयात. थोडे थोडे पोहे असे टाकायचे आणि भाजून घ्यायचे. मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला पोहे जे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. आणि इथे आपल्याला पोहे भाजतानाच थोडंसं मीठ ॲड करत जायचं आहे. तर मी इथे थोडंसं मीठ टाकून घेते. आपल्याला असं दरवेळेस पोहे भाजताना थोडं थोडं मीठ टाकत जायचं आहे, चवीनुसार टाकायचं.
म्हणजे कसं आपण यामध्येच मीठ टाकलं तर या सगळ्या पोह्यांना छान असं मीठ लागलं जाईल आणि खाली असं जाऊन नाही बसणार मीठ. आपण चिवडा झाल्यानंतर खाली जाऊन बसतं ते मीठ, म्हणून मग असं आपण ही एक टीप आहे की सगळ्या पोह्यांना मीठ नीट लागलं जाईल. तर आपण इथे पोहे जे आहेत ते साधारण 7 ते 8 मिनिटं लो टू मीडियम फ्लेमवरती असे भाजून घेतलेले आहेत. आणि कितपत भाजायचे तर ह्या पोह्यांची ना अशी पावडर व्हायला पाहिजे. हा असा आवाज येतो ना, तसा आवाज व्हायला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला भाजायचे आहेत. आता हे भाजलेले पोहे तुम्ही बघू शकता कसे आहेत आणि हे पोहे जे आहेत ते आपण भाजलेले नाही आहेत. यामधला फरक दिसतोय, ह्याची लगेच अशी पावडर होते. हे असे आहेत. तर इथपर्यंत हे पोहे जे आहेत ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर मी लो टू मीडियम फ्लेमवरती असे भाजून घेतलेले आहेत. असेच आपल्याला सगळे पोहे भाजून घ्यायचे आहेत. तर आपण एका मोठ्या पाटीमध्ये हे भाजलेले पोहे जे आहेत ते काढून घेतलेले आहेत. किती मस्त भाजलेले आहेत, क्रिस्पी असे. तर इथे आपण सगळे पोहे भाजून घेतलेले आहेत, एकदम क्रिस्पी असे झालेले आहेत. चला तर आता आपण हे जे सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. चला तळून घेऊया. आपण इथे तेल जे आहे ते गरम करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती लो ठेवायची आहे. आणि आता आपण यामध्ये सर्वात आधी शेंगदाणे टाकून घेऊयात. आणि आता लो फ्लेमवरती हे असे शेंगदाणे हलवत मिक्स करत करत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आपण तेल जे आहे ते मध्यम गरम केलं होतं, जास्त पण कडक असं गरम नाही करायचं. कडक गरम झालं तर आपल्या शेंगदाण्यांना थोडंसं असं जळाल्यासारखं होतं.
थोडेसे असे खमंग खरपूस होतोपर्यंतच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. थोडेसे असे खमंग खरपूस होतोपर्यंतच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. जास्त असे चॉकलेटी नाही करून घ्यायचे. आणि कच्चे पण नाही राहिले पाहिजेत. जर ते कच्चे राहिले तर आपला चिवडा जो आहे तो साधाळू शकतो, म्हणून खमंग असे क्रिस्पी थोडेसे होतोपर्यंत तळून घ्यायचे हे. तर आपण या शेंगा ज्या आहेत त्या तळून घेतलेल्या आहेत. एवढ्या अशा थोड्याशा रंग बदलतो आपल्याला फक्त तळून घ्यायच्या आहेत, जास्त अशा चॉकलेटी करायच्या नाहीत. तर आता आपण या काढून घेऊयात. जास्त असं तेल नाही नितळायचं, थोडंसं तेल राहू द्यायचं. आणि आता ह्या अशाच आपण सगळ्या शेंगा काढून अशा तळून या भाजलेल्या पोह्यांवरती टाकून घेऊयात. तर आता आपण शेंगदाणे काढलेले आहेत. आता आपल्याला हे तेल जे आहे ते थोडंसं मोठी फ्लेमवरती असं थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, तापवून घ्यायचं आहे थोडंसं, आणि मग आपण डाळे तळून घेऊयात. तर मी आता गॅसची फ्लेम लो करते आहे. आपलं तेल जे आहे ते तापलेलं आहे आणि आता यामध्ये आपण डाळे जे आहेत ते टाकून घेऊ. 200 ग्रॅम डाळे आपण इथे घेतले होते. हे डाळे जे आहेत ते भाजलेलेच आहेत, त्यामुळे आपल्याला काय जास्त असे तळून नाही घ्यायचेत. साधारण 2 मिनिटं आपल्याला हे थोडेसे लो फ्लेमवरती असे तळून घ्यायचे आहेत, नाहीतर ते कडक असे होतात. असं नीट मिक्स करत हलवत असं तळून घ्यायचे, म्हणजे सगळे एकसारखे असे तळले जातात. तर इथे आपण डाळे जे आहेत ते तळून घेतलेले आहेत. साधारण 2 ते 3 मिनिटच तळायचे आणि काढायचे लगेच.
तर आता आपण डाळे पण काढून घेतलेले आहेत आणि आता परत आपल्याला हे तेल जे आहे ते गरम करून घ्यायचं आहे. आता आपण गॅसची फ्लेम लो केलेली आहे आणि यामध्ये आता आपण हे जे 200 ग्रॅम आपण इथे खोबऱ्याच्या चकत्या घेतल्या आहेत, सुका खोबऱ्याच्या, त्या टाकूया. या पण खरपूस अशा खमंग अशा तळून घ्यायच्या आपल्याला. त्यांचा कलर थोडासा असा चॉकलेटी गोल्डन असा झाला पाहिजे. गॅसची फ्लेम जी आहे ती आपण लोच ठेवलेली आहे. आता लो फ्लेमवरती तळून घ्यायचे असे. तर आपण इथे खोबरं पण खमंग असं खरपूस असं तळून घेतलेलं आहे. खूप मस्त असा सुगंध पण येतोय. सगळीकडून सारखं असं तळून घेतलेलं आहे. नीट हलवत हलवत तळून घेतलं की नीट असं तळलं जातं. चला तर आता आपण हे पण काढून घेऊयात. आता आपण परत तेल गरम करून घेतलेलं आहे मोठ्या गॅसवरती. आता मीडियमवरती ठेवायचं आहे आपल्याला गॅसची फ्लेम आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला कढीपत्ता जो आहे तो तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता जो आहे तो चांगला कडक होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच तळायचा. स्लो फ्लेमवरती आपण लो फ्लेम केली तर नीट असा तळला नाही जात, कच्चा राहतो. आणि जर कढीपत्ता कच्चा राहिला तर आपला चिवडा जो आहे तो साधाळू शकतो. म्हणून खमंग असा कुरकुरीत असा आपल्याला कढीपत्ता जो आहे तो तळून घ्यायचा आहे. हा असा आवाज यायला हवा. तर इथे आपला मस्त कुरकुरीत असा कढीपत्ता पण तळलेला आहे. हा पण आता काढून घेऊ.
तर आता आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. आता मिरच्या टाकून घेऊ. ह्या मिरच्या पण आपल्याला एकदम खमंग अशा भाजून घ्यायच्या आहेत, थोड्यासुद्धा कच्च्या अशा नाही राहायला पाहिजेत, नाहीतर आपला चिवडा जो आहे तो साधाळू शकतो. कढीपत्त्यासारख्याच हे आपण आपल्याला कुरकुरीत अशा चांगल्या तळून घ्यायच्या. गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियमवरती ठेवायची. तर हे पहा, आपण मिरची जी आहे ती एकदम मस्त अशी तळलेली आहे. तिचा कलर जो आहे तो पूर्ण असा ब्लॅकमधून होतो, पण तरच ती मिरची जी आहे ती एकदम छान अशी तळली गेली आहे असं समजायचं. नाहीतर मिरची जर का कच्ची राहिली तर आपला पूर्ण चिवडा जो आहे तो साधाळतो. ही अशी कुरकुरीत आणि खमंग अशी मिरची भाजून घ्यायची. आता आपण गॅसची फ्लेम बंद करूयात. स्टॉप कर. आणि आता आपण गॅस जो आहे तो बंद केलेला आहे. आणि आता यामध्ये आपण हळद टाकून घेऊ. गॅस बंद करूनच हळद टाकायची, नाहीतर आपली हळद जी आहे ती करपू शकते. एक मिनटं थोडंसं असं तिला भाजून घ्यायचं. गॅसची फ्लेम जी आहे ती बंद केलेली आहे. थोडंसं तेल जे आहे ते गरम आहे. आणि आता आपण जे हळद टाकलेलं तेल आहे ते असं भाजलेल्या पोह्यांवर आणि या सगळ्या ह्याच्यावरती असं सगळीकडून टाकून घ्यायचं, म्हणजे हळद जी आहे ती सगळ्याला अशी लागली जाईल. आणि आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊयात. असं दोन उलट्याने असं घेऊन मिक्स करायचं सगळं, किंवा मग हाताने जरी केलं तरीही चालेल.
तर आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि मी सगळं आता एकत्र केलेलं आहे. आणि आता यामध्ये आपण हे जे मसाले होते ते टाकून घेऊयात. धनेपूड 3 टेबलस्पून धनेपूड घेतली होती, 2 टेबलस्पून जिरेपूड, भाजलेला जिऱ्यांची पूड आहे. त्यानंतर आपण इथे 3 टेबलस्पून, 2 ते 3 टेबलस्पून पिठी साखर घेतलेली आहे. आणि आता हे सगळं परत आपण मिक्स करून घेऊ. घरच्या घरी आपला मस्तपैकी असा पातळ पोह्यांचा चिवडा तयार झाला आहे. काही मसाल्याची, बाहेरच्या मसाल्याची गरज नाही, काही नाही, काही नाही. घरच्या घरी असं आपण करू शकतो आणि एकदम इझी आहे. तुम्ही बघितलीच असेल रेसिपी पूर्ण. आपण भडंग चिवडा मसाल्याची पण रेसिपी केली आहे, भडंग चिवड्याची रेसिपी केली आहे, ती पण जाऊन नक्की बघा. सबस्क्राईब केलं नसेल धनश्रीज किचनला तर सबस्क्राईब करा. तुम्ही इथे बघू शकता आपला चिवडा जो आहे तो एकदम खुसखुशीत खमंग असा झालेला आहे. हे पहा, आवाजावरून तुम्हाला कळालंच असेल किती कुरकुरीत असा आपला चिवडा आहे तो, किती कुरकुरीत आणि खमंग असा झालेला आहे. ओके, तर आपण छान असा मिक्स करून घेतलेला आहे. तर इथे आपला पातळ पोह्यांचा चिवडा जो आहे तो तयार झालेला आहे आणि खमंग असा सुगंध सुटला आहे, खूप छान दिसतोय पण आणि निश्चितच टेस्टला सुद्धा तितकाच टेस्टी असेल आणि एकदम कुरकुरीत खुसखुशीत खमंग असा आपला चिवडा जो आहे तो तयार झालेला आहे. आणि रेसिपीसुद्धा खूप इझी आहे. तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा आणि त्यासोबतच आपण आधी म्हणजेच मागच्या वर्षी भडंग चिवडा मसाला किंवा भडंग चिवडा, त्यानंतर लक्ष्मीनारायण चिवडा बघितला आहे, ते त्या रेसिपीसुद्धा जाऊन नक्की बघा आणि रेसिपीला लाईक करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जर अजून धनश्रीज किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.